नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, आपण बघूयात क्रिकेट आणि bollywood काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
rashmika Mandana आणि vijay devarkondaचा ठरला साखरपुडा. अभिनेता vijay devarkonda आणि अभिनेत्री rashmika मंदाना हे दाक्षिणात्य सिनेसृष्टीतील आघाडीचे कलाकार आहेत. गेल्या काही दिवसापासून rashmika आणि vijay डेट करत असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. त्यांचे काही फोटोही सोशल मीडियावर व्हायरल झाले होते, पण दोघांनीही अद्याप त्यांच्या रिलेशनशिपबाबत उघडपणे भाष्य केलेले नाही. याच दरम्यान आता rashmika आणि vijay साखरपुडा करणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. rashmika आणि vijay त्यांच्या नात्यात आता पुढेच पाऊल टाकणार आहेत. rashmika आणि vijayच्या घरी लगीन घाई सुरू झाली आहे. rashmika आणि vijay लवकरच साखरपुडा करणार असल्याची माहिती समोर आली आहे. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात rashmika आणि vijay यांचा साखरपुडा होणार असल्याचे बोलले जात आहे. मात्र यावर अद्याप दोघांकडूनही काहीच प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. त्यामुळे पुन्हा rashmika आणि vijay चर्चेत आले आहेत. दोघांनी गीता गोविंदम आणि डिअर कॉम्रेड या सिनेमात स्क्रीन शेअर केली होती.
मित्रांनो, तुम्हाला जर क्रिकेट आणि bollywoodबद्दल दररोजच्या दररोज अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.